सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुढीपाडवा, 9 एप्रिल. उद्यापासून चैत्र नवरात्री सुरू होत आहे. आपल्या कुलदेवीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहावी, घरात सुख शांतता राहावी, घरातील व्यक्तींची आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, बिझनेस असेल तुमचा, व्यवसाय असेल, नोकरी यामध्ये यश मिळावे, लग्न कार्यातील अडथळे दूर व्हावे, संतान प्राप्ती व्हावी, घरात नवरा बायकोतील वादविवाद होऊ नये, घरात पैसा टिकून राहावा, अशा बऱ्याच समस्या प्रत्येकालाच असतात, त्या आपल्या आयुष्यात येऊच नये काहीच समस्या, म्हणून आपण रोजच कुलदेवीची सेवा करतो आणि केलीच पाहिजे. रोज काही कारणामुळे सेवा जमत नाही तेव्हा आपण मंगळवार, शुक्रवार, चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री ह्या दिवसांमध्ये तरी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केलीच पाहिजे. आणि उद्या 9 एप्रिलला चैत्र नवरात्री सुरू होत आहे आणि विशेष म्हणजे उद्या मंगळवार आलेला आहे, सोन्यासारखा दिवस. तर चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत म्हणजे श्री रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री 9 दिवसांची आहे. चैत्र नवरात्रीत आपण महिलांनी असे काही नियम पाळले पाहिजे, अशी आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे, म्हणजे आपल्या कुलदेवीची आपल्यावर कृपा प्राप्त होते, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम राहतो, आपल्या कुटुंबाचं कल्याण होतं. चैत्र नवरात्रीत उपवास नाही केला, घटस्थापना नाही केली तरी चालेल, पण हे महत्त्वाचे नियम पाळायलाच हवे. तर या चैत्र नवरात्रीत आपले देवघर स्वच्छ करा. उद्या गुढीपाडवा आहे, तुम्ही आजच अमावस्येला आपलं घरदार स्वच्छ केलंच असेल. रोज महिलांनी घर स्वच्छ ठेवावे. आता उद्या नवरात्री सुरू होत आहे आणि उद्या गुढीपाडवा पण आहे. आज तुम्ही हळदीचं लेपन केलेलं असेल तुमच्या उंबरठ्यावर तर ते पुसून घ्या. उद्या नवीन हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा उद्या पुसून घ्या. त्यावर सुद्धा छान हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, शुभ चिन्ह सुद्धा काढायचे आहे. चैत्र नवरात्रीत आपल्याला मांसाहार करायचा नाही, नॉनव्हेज खाऊ नका, घरात शिजवायचंच नाही 9 दिवस, घरात बनवायचं पण नाही आणि बाहेरून आणून तामसिक भोजन घरात करायचं पण नाही, बाहेर जाऊन सुद्धा खायचं नाही. या 9 दिवसात मांसाहार बरोबर कुठले व्यसन सुद्धा करू नका, शारीरिक संबंध टाळावे. या 9 दिवसात आपल्याला नवरात्री तुम्ही घट नसल बसवत तर बसवत असाल किंवा नसाल, केस दाढी कापू नका, नखे कापू नका, एवढे तरी आपण साधे सोपे नियम पाळायलाच पाहिजे. तुमच्या गावाला वगैरे घट बसवत असतील तर आपण आपल्या घरात तुमच्या सासूबाईंकडं वगैरे तुमचे घट बसवत असतील चैत्र नवरात्रीत आणि नसल बसवत तरी पण आपल्या कुलदेवीच्या नावाने एक 9 दिवस अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यावर घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाही. 9 दिवसात कुलदेवीचे वास्तव्य आपल्या घरात असते. तुम्ही जॉबला जात असाल जाऊ शकता, पण गाव सोडून वेशी सोडून जाऊ नये. किमान संध्याकाळी तरी दार बंद ठेवू नका. एवढा नियम तरी आपण पाळायलाच पाहिजे. आता अखंड दिवा तुम्हाला नसेल जमत तर सकाळ संध्याकाळ देवी आईसमोर दिवा लावून आरती जरूर करा, कापूर आरती करा. आपल्याला अखंड दिवा भिजू नाही द्यायचा. आता बऱ्याच महिला उद्यापासून अखंड दिवा पण लावणार असाल. आता अखंड दिव्याची वात नीट करताना अखंड दिव्याच्या मदतीने आधीच एक लहानसा दिवा लावून ठेवायचा आणि मगच अखंड दिव्याची ज्योत वात नीट करावी. त्यावर आलेली काजळी काढून घ्यावी आणि दिवा विझलाच, काही कारणानिमित्त विझलाच, आपला हात वगैरे लागून भिजला तर घाबरायची गरज नाही. जो दिवा आपण अखंड दिव्याच्या मदतीने लावून ठेवला आहे लहानसा, पुन्हा त्या दिव्याच्या मदतीने अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करून द्यायचा. असे केल्यास तुमचा अखंड दिवा कायम चालूच असतो असेच समजावे. अशा पद्धतीने तुम्ही शारदीय नवरात्रीत सुद्धा आणि चैत्र नवरात्रीत सुद्धा अखंड दिवा नीट सांभाळू शकता. अशा पद्धतीने अखंड दिव्यावरची काजळी काढताना आधी आठवणीने लहानसा दिवा लावून घ्यायचा. देवघरातला लावला तरीही चालेल आणि त्याच्या मदतीने आपल्याला अखंड दिव्याची वात नीट करायची आहे. रोज एवढा नियम 9 दिवस पाळला तरी तुमचा अखंड दिवा छान प्रज्वलित राहील. चैत्र नवरात्रीत जर तुम्ही 9 दिवस उपवास पकडत असाल, पकडावा, नाही पकडता आला उठता बसता करा, म्हणजे पहिल्या दिवशी करा आणि अष्टमीला उपवास करावा. याने सुद्धा तुम्हाला संपूर्ण 9 दिवसाचे उपवास केल्याचे फळ मिळेल. नवरात्रीत पूर्ण 9 दिवस ब्रह्मचार्याचे पालन मी तुम्हाला आधीच सांगितलं, शारीरिक संबंध ठेवू नका. या 9 दिवसात तरी एवढा नियम आपण पाळायलाच पाहिजे. बाकी काही नाही जमत ना मग तामसिक भोजन, शारीरिक संबंध, केस कापणे, दाढी करणे, नख कापणे, एवढे साधे सोपे तरी नियम आपण पाळायला हवे. नवरात्रीत रोज 9 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीला फळांचा, फराळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. 9 दिवस आपल्या कुलदेवीची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला कापूर आरती करायची आहे. काही कारणाने तुम्हाला एक टाईम जमत असेल तर संध्याकाळी तरी आठवणीने सहकुटुंब एकत्र येऊन 9 दिवस आपल्या कुलदेवीची कापूर जाळून आरती करायची आहे. सगळ्यांनी आरती घ्यायची आहे. संपूर्ण घरात ते कापूर आरती फिरवायची. अशा पद्धतीने 9 दिवस तुम्ही कुलदेवीची सेवा करून तर बघा, तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, संपूर्ण घरातून बाहेर जाते. कायम माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरात राहतो. तुमच्या देवघरात जर मंगल कलश नसेल, स्थापना केलेली नसेल मंगल कलशाची, तर तुम्ही 9 एप्रिलला चैत्र नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षाची सुरुवात 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या शुभ दिवशी तुम्ही तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना अवश्य करा. त्यावर 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवून मग मंगल कलशाची स्थापना करा. बघा, भरभराट होईल तुमच्या घरात, कशाला कमी राहणार नाही. माता लक्ष्मी भरभरून तुम्हाला देईल, तुमची कुलदेवी तुमच्यावर अतिशय प्रसन्न राहील. असा मंगल कलश भरा. 9 दिवस तुम्हाला दिवा लावता आला तर दिवा लावा, नाहीच जमलं सकाळ संध्याकाळ लावा, कापूर आरती करा, साधी सोपी सेवा करा आणि काही नियम पाळले तर माता तुमची लक्ष्मी माता आपली कुलदेवी कायम आपल्यावर प्रसन्न राहील. तुम्ही मंत्रोच्चार केला माता तुमच्या देवी आईचा, कुलदेवीचा तरीही चालेल. या 9 दिवसात ही सुद्धा सेवा देवी आईला कबूल असते. या 9 दिवसात जर तुमच्याकडं कुणी सवाशीण स्त्री आली किंवा एखादी लहान मुलगी आली, त्यांना हळदी कुंकू लावा, थोडंसं दूध, चहा पाणी किंवा मुलीला बिस्किट वगैरे खायला काहीतरी देऊन मगच पाठवा, तसं पाठवू नका. देवी आई कोणत्या रूपाने तुमच्याकडे येऊन जाईल कळणार सुद्धा नाही. चैत्र नवरात्रीत ह्या 9 दिवसात देवघरात कुलदेवीला रोज आपल्याला एक लाल फूल किंवा वेणी, पानाचा विडा अर्पण करायचा आहे. गुढीपाडवा चैत्र नवरात्रीला मंगळवार आलेला आहे, पहिल्याच दिवशी तुम्ही पानाचा विडा देवी आईला अर्पण करू शकता किंवा अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा तुम्ही पानाचा विडा देवीला अर्पण करू शकतात. म्हणजे या 9 दिवसात एकदा तरी देवी आईला तांबूल किंवा पानाचा विडा अर्पण आठवणीने करा. नंतर तो प्रसाद म्हणून तुम्ही नवरा बायकोने खाल्ला तरीही चालेल. या 9 दिवसात कुणाचा अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका, असं कधीच कुणाला कमी लेखू नका. ह्या 9 दिवसातच नाही सांगते, कधीच कुणाचा अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. तुमच्या ज्या गावात राहत असतील, म्हणजे तुमच्या गावात तिथं गावदेवी मंदिर असेल, कुलदेवीचं मंदिर असेल, ह्या चैत्र नवरात्रीत देवी आईची तुमची कुलदेवी समजून देवी आईची साडी चोळी किंवा खणा नारळाची साज शृंगार ठेवून संपूर्ण ओटी भरून या. ह्या चैत्र नवरात्रीत आपल्या कुलस्वामिनीची आपल्याकडून जेवढी सेवा उपासना करता येईल तेवढी करायची आहे आपल्याला. मूळ गावी तुम्हाला जाऊन होत असेल तर देवी आईचं दर्शन घ्यायचं आहे. संपूर्ण सहकुटुंब सहपरिवार जा मूळ गावी, तुमच्या कुलस्वामिनीच्या मूळ गावी आणि दर्शन घेऊन या. नाहीच जमलं तुम्हाला, तुम्ही घरी सुद्धा अशी सेवा करू शकता आणि आपल्या गावातल्या देवीची आपल्याला ओटी भरायची आहे. जशी काही आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरतोय अशा पद्धतीने तुम्ही देवी आईची ओटी भरून या. आणि लहान मुली असतील तर नवरात्रीच्या या 9 दिवसात अष्टमी, नवमी वगैरे बघून एक दिवस चांगला बघा. आणि सगळेच 9 दिवसच चांगले आहेत, पण आपण अष्टमीला, नवमीला, शारदीय नवरात्रीतसुद्धा कन्यापूजन करतो, तसंच चैत्र नवरात्रीतसुद्धा एक दिवस बघा, तुम्हाला जेव्हा जमेल नेल पेन, मेहंदीचे कोन, टिकलीचे पाकीट, ब्लाऊज पीस अशा म्हणजे तुम्हाला लहान मुलींना जशा तुमच्या खिशाला परवडेल अशा काहीतरी 5-7 वस्तू 5-7 मुलींना बोलवून घ्या किंवा 9 कुमारिका मिळाल्या तुम्हाला तर 9 कुमारिकांना बोलवून त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्या, शिरा वगैरे बनवा, खीर वगैरे बनवा किंवा तुम्हाला जर सगळ्यांना जेवायलाच घालता येत असेल तर मी म्हणेल जेवू घाला आणि काहीतरी भेट वस्तू द्या, एखादी गजरा, वेणी, फूल देऊन मग त्यांना मानपान देऊन मग त्यांना घरी पाठवा. आणि घरी पाठवताना पुन्हा या ग, पुन्हा या ग असं बोलून मग घरी पाठवा. कायम कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न राहील. तर ह्या चैत्र नवरात्रीत हे साधे सोपे नियम पण पाळा आणि लहान मुली असतील तुमच्या घराजवळ तर त्यांचा मानपान करा. तुमच्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. गावदेवीची भरली तुम्ही तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा तुमच्या मित्रमंडळींना आणि एक लाईक तर नक्की करायचा आहे. व्हिडिओ खूप आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.